रामकृष्ण हरिताई, नमस्कार. मी राजश्री गवळी, लोकराज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव काय ताई? लता. आपल्या भजनी मंडळाचं नाव काय? माऊली भजनी मंडळ, पुरी इथे आलेलो आहेत आपण. तर ताई आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करतील.
आमच्या पुरी भजनी महिला भजनी मंडळाचं नाव आहे माऊली महिला भजनी मंडळ. तर आमच्या महिला 15 वर्षापासून म्हणजे महिला भजनी मंडळाचं सेवा करते. तर खूप अशी आमच्या गावातील महिलांची सेवा आहे. तर त्याच्यामध्ये आमच्या वनमाला गवळीताई, शोभाताई आणि सगळ्याच ताई भजनी मंडळामध्ये.
तुमचा पूर्ण ग्रुप.
खूप छान असा ग्रुपमध्ये का नाही भजन म्हणतात, बाहेर गावी जातात आणि खूप अशी चांगली सेवा गावामध्ये करून घेतात. तर त्या काही चुकलं, काही कुणाला काही विसर पडला तर त्या खरोखरच का नाही चांगले भजन सांगतात. तर आमच्या गावामध्ये जी तालुका अध्यक्ष
वारकरी साहित्य परिषदेच्या अध्यक्ष,
साहित्य
वारकरी परिषदेच्या तालुका अध्यक्ष डोकेताई.
वारकरी परिषदेच्या डोकेताई म्हणून आज पुरी गावामध्ये महिला महिला भजनी मंडळाला भेट देण्यासाठी आलेल्या आहेत.
ताईंचंही सर्व ग्रुपतर्फे हार्दिक स्वागत. सगळ्यांनी टाळ्या वाजवा.